नमस्कार, welcome to InfoGod Swami I channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल, जिथे असाल तिथे स्वस्त असाल व आपला InfoGod Swami I channel तुम्ही बघत असाल. जे लोक first time InfoGod Swami I channel बघत आहेत त्यांना मी सांगू इच्छिते की InfoGod Swami I हा एक स्पिरिच्युअल चॅनल आहे. यावर आपण हिंदू कल्चरमधील स्तोत्र, मंत्र, ग्रंथ पठण शिकत असतो, घेत असतो, स्पिरिच्युअल प्लेसेसला व्हिजिट करत असतो, स्पिरिच्युअल हिलिंग देखील शिकत असतो, सणावारांची माहिती देखील घेत असतो. तर आजचा तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आजचा टॉपिक इंटरेस्टिंग आहे. आज आपण संत तुकाराम महाराज यांचं पालखी प्रस्थान देहू गावातून जे होणार आहे आषाढी एकादशी निमित्त, त्याचा पूर्ण सोहळ्याचं वर्णन आपण बघणार आहोत, ऐकणार आहोत आपल्या InfoGod Swami I channel through. तर आजचा व्हिडिओ तुम्ही बघा, बाकीचे पण व्हिडिओज व्लॉग्स अवेलेबल आहेत InfoGod Swami I चॅनलवरती, ते देखील तुम्ही बघा. आणि जर तुम्हाला InfoGod Swami I चॅनलची इन्फॉर्मेशन युजफुल आणि लाईफ चेंजिंग वाटत असेल तर InfoGod Swami I चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. दररोजच्या नोटिफिकेशन्स तुम्ही बेल आयकॉन प्रेस करून चेक करत राहा. चला तर मग व्हिडिओमध्ये स्टे ट्यून राहा आणि आपण पुढे जाऊयात आजच्या टॉपिककडे. पंढरीनाथा विठोबा माऊली माझी, नको मज सुख संसाराची, तुका म्हणे धावा श्रीहरी पंढरी, विठोबा रखुमादेवी. अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग, जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. या ओव्या आहेत संत तुकाराम महाराज, जे एक महान संत श्रेष्ठ सतराव्या शतकामध्ये होऊन गेलेले आहेत. हो, आपला महाराष्ट्र, आपला भारत हा संत श्रेष्ठांच्या भूमीचा आहे आणि विठू माऊलींच्या मातीचा आहे. हो, तर ह्या ओव्या, हे अभंग केवळ शब्द नाहीत, तर ते भगवंताच्या दर्शनाचे अनुभूती देणारे एक पवित्र मंत्र आहेत. आणि जर आपण ह्याचे पठण केले, उच्चार केले तर आपल्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडल्याशिवाय राहत नाही. तर आज आपण हे अभंग ज्यांनी रचले ते संत श्रेष्ठ संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्याचे, पालखी प्रस्थान सोहळ्याचे वर्णन आपल्या InfoGod Swami I channel through discuss करणार आहोत, बघणार आहोत. तर आज देहू गावामध्ये जिथे संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांची समाधी आहे तेथून पालखीचे प्रस्थान होते आणि आषाढी एकादशीपर्यंत पंधरा दिवसामध्ये ही जी पालखी आहे संत तुकारामांची ती मार्गस्थ होते पंढरपूरकडे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तर आज अठरा जून दोन हजार पंचवीसला संत तुकाराम तुकाराम महाराजांची पालखी देहू ह्या गावातून, जे पुणे जिल्ह्यामध्ये देहू गाव आहे तेथून साधारण सकाळी साडेनऊ ते साडे अकराच्या दरम्यान प्रस्थान करते. प्रा पालखी सुरू होते आणि शामूळ पूर्वी तास असतात काही ठरलेले शुभ मुहूर्ताचे, त्यापूर्वी ती प्रस्थान करते आणि हळूहळू चालत अनेक संत महात्मे किंवा अनेक वारकरी किंवा भक्तजन आणि स्थानिक राजकीय किंवा जे काही लोक ह्या वारीमध्ये सहभागी होतील त्यांच्याबरोबर ही पालखी चालत चालत पंढरपूरकडे मार्गस्थ होते. तर शामूळ पूर्व तास किंवा शामूळ पूर्व मुहूर्त म्हणजे ह्याला शुभ मुहूर्त आत्ताच्या काळात म्हणलं जातं. पूर्वी सतराव्या शतकात किंवा अठराव्या शतकापर्यंत शुभ मुहूर्त हा वर्ड फार वापरायचे नाहीत, तर शामूळ पूर्व असा वर्ड वापरायचे. तर शक्यतो दरवर्षी साडेनऊ ते साडे अकरापर्यंत असतं. तर या दिवशी म्हणजे आज अठरा जून दोन हजार पंचवीसला संत तुकाराम महाराजांची पालखी देहू गावातून दुपारी अडीच वाजता म्हणजे शामूळ पूर्व तासाच्या पूर्वी प्रस्थान झालेली आहे ऑलरेडी, कारण आपण हा व्लॉग संध्याकाळी बघतोय. तर दुपारी अडीचलाच पालखी देहूतून निघालेली आहे तुकाराम महाराजांची. आणि जो देऊळवाडा आहे जिथे समाधी घेतलेली आहे तिथल्या मुख्य पादुका ज्या असतात त्या पालखीमध्ये विराजमान होतात आणि अनेक हजारो भाविक वारकरी हरिपाठ आरोळत त्याचा गजर करत आपल्या माऊलींना, तुकाराम माऊलींना पालखीमध्ये सजवत गाजत पुढे घेऊन मार्गस्थ होत असतात पंढरपूरच्या दिशेने. तर आजची वारीचं जे वेळापत्रक होतं ते दुपारी अडीच वाजता पालखी सुरू झाली, शुभ समय होता शामूळ पूर्वीचा. आणि चांदीची पालखी असते, त्यामध्ये चांदीच्या पादुका असतात, त्या प्रतिष्ठापना केल्या असते, भक्ती आरास केलेले असते, हरा फुलांची आरास असते आणि सुंदर आरास असते पालखीला आणि सुंदर बैलजोडी असते पालखीला आणि मुख्य वारकरी असतात, मुख्य भक्त असतात मग तुकारामांचे जे पालखीच्या आजूबाजूला असतात. त्यांचं एक स्केड्यूल ठरलेलं असतं की कुणी कुठे उभे राहायचं शिस्तीमध्ये आणि त्यानुसार ही पालखी उचलली जाते आणि चालत चालत ती देहूपासून पुण्यामध्ये आणि पुण्यापासून सोलापूर हायवेने पंढरपूरकडे मार्गस्थ होते. पूर्वी ही पालखी सासवड मार्गे जायची, पण मागचे एक दहा पंधरा वर्षांमध्ये हे चेंज झालेलं आहे स्केड्यूल. सासवडला खूप गर्दी होते कारण मा ज्ञानेश्वर माऊलींची पण पालखी सासवड मार्गे जाते. तर आता ही मा पालखी जी आहे ती पुण्यातून हडपसरवरून सोलापूर हायवेने खाली जाते बारामती मार्गे पुढे, ती सासवडला येत नाही आणि रोड चेंज झालेले आहेत, वेस चेंज झालेले आहेत संत तुकाराम महाराजांची पालखी आणि संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी. तर ज्ञानेश्वर माऊलींची पालखी ही उद्या निघणार आहे, तर आज संत तुकारामांची पालखी निघणार आहे. एक दिवस आधी निघते संत तुकाराम महाराजांची पालखी. साधारण पंधरा ते सोळा दिवसामध्ये दरमजल करत चालत चालत पंढरपूरला ती आषाढी एकादशीच्या आधी जाऊन पोचते एक दिवस आधी. आणि आषाढी एकादशीचा सोहळा तर अवर्णनीय आहे, तो तर आपण बघणार आहोतच, पण संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा प्रस्थान सोहळा पण देहू गावामध्ये अवर्णनीय असतो. की देऊळवाडा आहे जे मुख्य मंदिर आहे देहू गावातलं, तिथे इरंगी पूजा केली जाते, अभंगारण केले जातं, हरिपाठ गायला जातो, गजर केला जातो विठू माऊलींचा आणि तुकाराम माऊलींचा. आणि त्या गदारोळात त्या गजा गजरामध्ये शुभ मुहूर्तावरती पालखी निघते, प्रस्थान करते पंढरपूरच्या दिशेने. अत्यंत बघण्यासारखा विलोभनीय असा हा सोहळा असतो. आता चांद्रवेधी का केलं जातं आणि शामूळ तास पण काय असतं की अडीच वाजता दुपारी कारण पादुका ह्या पूजन पश्चात पालखीचं सौंदर्य हे दूरदृष्टीने बघायला मिळतं. म्हणजे आजची जी वेळ आहे म्हणजे पालखीचं जे सौंदर्य आहे ते दुरून पण बघायला पाहिजे किंवा त्याची पूजा पण दुरून अत्यंत सुंदरपणे बघायला मिळाली पाहिजे. ते अडीचची वेळ आहे, ती चांद्रवेधी वेळ आजची ठरलेली आहे. तशी ती दरवर्षी साडेनऊ ते साडे अकरा असते, पण ह्या वर्षीचा जो शुभ मुहूर्त आहे तो अडीच आहे आणि त्याचं जे पादुका पूजन आहे ते आणि पालखीचं सौंदर्य आहे ते ह्या दुपारी अडीच नंतर दिसणार होतं. म्हणून आज अडीच वाजता पालखी अठरा जून दोन हजार पंचवीसला हललेली आहे देहू गावातून. आणि अनेक उपस्थित लोक मंत्रमुग्ध करणारे, हरिपाठात दंग झालेले वारकरी, स्थानिक भक्त, बाहेरचे आलेले भक्त, भाविक, राजकीय, धार्मिक मान्यवर, अत्यंत उत्साहाने सामान्य लोक पण रोडवर येतात आणि पालखीला निरोप देतात पंढरपूरच्या दिशेने. आणि असा अत्यंत सोहळा हा भरभराटीचा आणि अत्यंत आपल्याला सकारात्मक ऊर्जा देणारा असतो. तर असे संत तुकाराम जे सतराव्या शतकामध्ये होऊन गेले आणि आपल्याला अत्यंत पवित्र साहित्य विठू माऊलींवर आणि आपल्या जीवनामध्ये बदल घडवून आणणारं साहित्य अभंगरचना देऊन गेले. त्यांचा त्यांचं जे कार्य आहे लोक उपदेशाचं ते भागवत धर्म, नामस्मरण आणि जगाचा उद्धार भक्तिरसातून करा हा संदेश देणारं कार्य आहे संत तुकारामांचं. तर आज त्यांची पालखी ही प्रस्थान झालेली आहे अठरा जूनला देहू गावातून. देहू हे पुणे जिल्ह्यामध्ये आहे आणि पण पंढरीला ते पंढरपूरला पंढरीला भेटायला गेलेले आहेत आषाढी एकादशी निमित्त, ज्याचा आपल्या सगळ्यांना माहिती आहे की किती भक्ती सोहळा असतो आषाढी एकादशीला विठू माऊलींचा. तर अशा संत तुकारामांना आणि विठू माऊलीला आपण आज आपल्या InfoGod Swami Aai channel through वंदन करूयात आणि आजचा कंटेंट जो आहे तो एंड करूयात आपल्या संत तुकारामांच्या एका छोट्याशा ओवीने. पांडुरंगाचा गजर करीत करीत तुका म्हणे हरिपाठ करीत, संपली यात्रा अंतरीची, उगम झाला प्रेम मार्गाची. तर अशा प्रकारे संत तुकारामांच्या ओव्या, अभंग ह्या आपल्या जीवनाला कलाटणी देणाऱ्या आहेत. त्या आपल्यामध्ये आपण अंगीकारूयात आणि त्याचं जतन करून ठेवूयात आपण आपल्या साहित्याचं आणि आपल्या संत श्रेष्ठांचं. आणि संत तुकारामांना आणि आपले विठू माऊलींना आपण वंदन करूयात आणि आजचा कंटेंट आपण एंड करूयात संत तुकाराम पालखी प्रस्थान सोहळ्याचा दोन हजार पंचवीस. तर तुम्हाला जर काही प्रश्न असतील, माहिती हवी असेल पालखीविषयी, पांडुरंगाविषयी, संत तुकारामांविषयी किंवा कोणत्या अजून संत श्रेष्ठांविषयी किंवा शुभ मुहूर्त आणि पूर्ण पंधरा दिवस पालखीचा सोहळा कसा असतो हे देखील तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंटद्वारे नक्की विचारा. सजेशन्स असतील तरी कमेंटद्वारे द्या. तुमचा एखादा चॅनल असेल, त्याचं प्रमोशन करायचं असेल आपल्या InfoGodSwamiAai चॅनलवरती, तर मला तुमच्या चॅनलचं नेम, चॅनलचं चॅनलचं डिस्क्रिप्शन आणि चॅनलची लिंक कमेंटद्वारे पाठवा. तुमच्या चॅनलचं प्रमोशन मी InfoGodSwamiAai channel through नक्की करेल. तर आजचा कंटेंट आपण एंड करूयात. आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत stay tune on InfoGodSwamiAai channel. Bye for now. Bye bye. धन्यवाद.